हाय, हॅलो हॅलो, हाय मित्रांनो, कशा आहात सगळेजण? कशा आहात? बरे आहात का? मजेत आहात का सगळेजण? मी पण मस्त आहे, मजेत आहे बघा. मध्ये जरा तब्येत खराब झाली ते, सर्दी वगैरे ते सगळ्यांना झाली, त्यांच्या घरच्यांना हे ते. मध्ये आम्ही गावाला पण गेलो होतो 8-1 दिवस, त्यामुळं तिकडचं तिकडचं पाणी चेंज झाल्यामुळं काय माहिती सगळ्यांना सर्दी झाली, सगळेच आजारी होते. मग आता आहेत सगळे बरे, दवाखान्यात येते जाऊन. मुलीला जास्त झाली तर सर्दी, तिला हॉस्पिटलमध्ये नेऊन आणलं एक दोन वेळा. मग आता ती पण आहे चांगली, सगळे आहेत आम्ही चांगले. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की माझं तुम्हाला एक सांगणं आहे की माझे शॉर्ट व्हिडिओ मी टाकते 4-5, जसं मला टाईम भेटेल तसं मी टाकते दिवसाला. पण काय माहिती व्ह्यूजच येत नाहीत व्हिडिओला माझ्या. अलीकडं अलीकडं तर लईच कमी व्ह्यूज येत आहेत व्हिडिओला. पहिले येत होते चांगले जरा, मागच्या महिन्यात चांगले व्ह्यूज यायचे, एक एक व्हिडिओला 7-8 7-8 हजार असे व्ह्यूज यायचे. पण आता एकदमच 100 आणि 150 ना असे व्ह्यूज यायला लागले. तर माहीत नाही असं का झालं आहे ते, काय समजत नाही मला. कारण ते यूट्यूब चॅनल माझं कसं नवीन असल्यामुळे मला काही त्यातली इतकी माहिती नाही आहे, त्यामुळे समजत नाही काय करावं आणि काय नाही ते. एकतर माझं मागं एवढं कामाचा लोड असतो, ते जॉब, घरातलं काम, मुलं लहान आहे, हे सगळ्यातून वेळ काढून व्हिडिओ बनवून टाकते. मला जमलं तसं दिवसाचे नाही ना मग तर 5-6 5-6 व्हिडिओ टाकते मी, शॉर्ट व्हिडिओ. एवढं मग माणसाला वाटतं की बा एवढं मेहनत करून एवढं करून असं का होतं आहे का, असं व्ह्यूज कमी येतात, लाईक पण नाही येत नाही आहेत, काहीच नाही. त्यामुळे मला टेन्शन येते थोडं. काय माहीत. मग मी मध्ये एक 8 दिवस गेले होते गावाला, तिथं मला जमलं नाही व्हिडिओ टाकायला हे ते, कारण कसं तिथं खेडेगावात कसं व्हिडिओ बनणार ना काय, तिथं जरा अवघडच असते. त्यामुळं तरी मी टाकायची एक दोन एक दोन असे, पण जास्त टाकत नव्हते. त्यामुळं काय माहीत मग त्याचा काही परिणाम झाला का काय, यूट्यूब चॅनलवर व्ह्यूजच येत नाही आहेत. आणि तिथं मी गावाकडं कसं गेल्यावर एकदम असे साधे साधे व्हिडिओ बनवून टाकतं. तिथं काय एवढं मला बाहेर कुठं जाऊन हे असं व्हिडिओ टाकायला काही जमलं नाही. आणि मी इथं पण झालं तर कुठं बाहेर वगैरे जाऊन व्हिडिओ टाकत नाही, घरातच टाकते. पण तिथं त्या गावात कसं सगळे हे असतात माणसं वगैरे, त्या ह्याच्यामध्ये मला एवढं काही चांगलं असं कॉमेडी हे ते एवढं काही विशेष व्हिडिओ बनवता आले नाहीत. आपलं सहज साधे साधे असे बनवून टाकायचे. काय माहीत मग त्यामुळे लोकांना आवडले नाहीत काय बघायला.
कोणी बघतात की नाही काय माहिती, त्यामुळं व्ह्यूज यायचं म्हणजे लईच कमी झालेलं आहे. तर तर माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे, प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा माझ्या चॅनलला. जे बी नवीन लोकं बघतात, जे जे लोकं बघतात त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. काय व्हिडिओमध्ये वाटलं तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले तर शेअर करा प्लीज. सगळ्यांनी व्हिडिओ माझे शेअर करा. जितके म्हणजे शेअर व्हिडिओ होतील तितके लोक बघतील बी, चॅनलचे माझे सबस्क्राईब वाढतील, व्ह्यूज पण वाढतील. तर माझं तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे माझी की व्हिडिओ आवडले तर शेअर नक्कीच करा. आणि मग हे व्ह्यूज कमी येतात त्यामुळं माझ्या यूट्यूबचा वॉच टाईम वाढत नाही आहे. वॉच टाईम आणि यूट्यूबला कसं आहे, सबस्क्राईब 1000 आणि यूट्यूबचा वॉच टाईम 4000 कंप्लीट होणं गरजेचं आहे. त्यासाठी तेव्हाच ते चॅनल मॉनिटाईज होतं. आणि माझं यूट्यूबचं मग वॉच टाईम कंप्लीट असा तर होत नाही आहे. व्ह्यूज येऊन शॉर्ट व्हिडिओ टाकते, व्ह्यूज कमी आल्यामुळे वॉच टाईम त्याचा कंप्लीट होत नाही आहे. म्हणून मग मी लाईव्ह येते. लाईव्ह येते जसा मला वेळ भेटत तसा दिवसा पण येते, कधी कधी संध्याकाळचं पण लाईव्ह येते. पण त्यात बी काही काही लोक इतके म्हणजे असे हे आहेत ना, विचित्र लोक आहेत ना की काय पण घाण घाण कमेंट करतात, बोलतात. ते मग लाईव्ह येणंसुद्धा हे वाटतं, असं अवघड वाटतं. मग काय करायचं काय नाही समजत नाही आहे. लोकांना असं वाटतं की बाया लाईव्ह आलं म्हणजे सगळ्या बाया अशा फालतूकच वाटतात की बाबा ही बाई फालतूकच असेल म्हणूनच लाईव्ह येत असेल. पण दादानो तसं नाही आहे. तुम्ही जे पण माझे सबस्क्राईब आहेत, जे पण माझे व्हिडिओ बघतात ते माझ्यासाठी ते दादा आणि ज्या बी स्त्री बघत असतील माझ्या व्हिडिओ ते माझ्यासाठी माझ्या बहीण भावासारखे तुम्ही सगळे आहात मला. आणि दादांनो तुम्हाला सांगते मी, प्रत्येक लेडीज अशी फालतूक नसते लाईव्ह येणारे. ती तिची बी काहीतरी मजबुरी असते म्हणून ती लाईव्ह येते. तिची स्वतःची इच्छा नसताना सुद्धा तिला नाईलाजानं लाईव्ह यावं लागतं, कारण ती यूट्यूबचा वॉच टाईम वाढवण्यासाठी, सबस्क्राईब वाढण्यासाठी तिला लाईव्ह यावं लागतं. तिची मजबुरी असते लाईव्ह येण्यासाठी. तर तुम्ही प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका ना, त्या मजबुरीचा फायदा घेऊ नका, काही वाईट कमेंट करू नका, काही बोलू नका. माझ्यासारख्या अशा बऱ्याच लेडीज आहेत, चांगल्या पण आहेत. आणि फालतू पण लेडीज आहेत, त्यांचे पण चॅनल आहेत. तुम्हाला जर मग असंच फालतू काही बोलायचं असेल, टाईमपास करायचं असेल तर तुम्ही त्यांच्या लाईव्हला जुडा. काय बोलायचं ते तिकडं तुमचं तुम्ही बघा काय आहे ते. पण माझ्यासारख्या अशा बऱ्याच लेडीज आहेत दादा, जे नाईलाजानी त्या लाईव्ह जुडतात, लाईव्ह येतात. तर प्लीज तुम्हा सगळ्यांना माझे रिक्वेस्ट आहे की प्लीज कुठल्या अशा चांगल्या लेडीजला असं घाण कमेंट करू नका, बोलू नका. खूप वाईट वाटतं हो, असं वाईट वाटतं असं काही कमेंट केलं की घाण असं म्हणजे म्हणजे वाईट वाटतं माहिती आहे. तर तुम्ही तसं करू नका. तुम्हाला त्यांच्या बोलण्यावरनं ह्याच्यावरनं तर समजत असेल की बाबा लेडीज कशी आहे काय आहे, तुम्ही तसं बघून तरी बोला ना. तर तसं करू नका. तुम्ही तुमच्या बहिणीसारखं त्यांना समजून घ्या, तसं त्यांच्याशी बोला. तुम्हाला तुमची इच्छा असेल तर लाईव्ह जुडत जा आणि बोलायचं असेल तर चांगलंच बोला. काही चार गोष्टी बोलायच्या असेल चांगलं बोला, तुमच्या बहिणीसारखं हे ते आई बहिणीसारखं समजून असं बोला, तसे वाईट कमेंट करू नका. आणि माझ्याही चॅनलला भरभरून प्रेम द्या, भरभरून सपोर्ट करा सगळ्यांनी. सगळ्यांनी जे नवीन लोकं असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. माझं एवढं सांगण्यासाठी मी आज ब्लॉग हा बनवलेला आहे. आणि आता झोपली बघा मुलगी, तिला झोपी घातली तर माझे पण आता घरातले भरपूर काम आहेत आवरायचे आहेत. आता ती झोपली तर मला आवरून घ्यावं लागतं आहे. जॉब पण आहेत माझे भरपूर करायचे, जॉब करते मी घरी, रबरचे जॉब असतात, जॉब पण करायचे आहेत मला. तर चला मग मी तुम्हाला सगळ्यांना ते सांगितलं, म्हणजे जे मला बोलायचं होतं ते मी बोललेले आहे. तर माझ्या चॅनलला सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या आणि व्हिडिओ शेअर करा, शेअर करायला विसरू नका, बघायला पण विसरू नका. आणि काय तुम्हाला मी <laughs> आजच्या ब्लॉगमध्ये काही एवढं वाकडं चुकून काही बोललं असतं तर मला माफ करा, पण प्लीज कुठल्याही चांगल्या लेडीजला असं बोलू नका, वाईट कमेंट करू नका. तुम्हाला नसेल चांगलं बोलू वाटत तर लाईव्ह तुम्ही जुडू नका ना तिला. कशाला जुडा, तुम्हाला काही कोणी जबरदस्ती केलेलं नाही लाईव्ह आज येते म्हणून. तर चालेल मग, चला माझं इतकं सांगणं होतं सगळ्यांना. बाय बाय, टाटा, काळजी घ्या. आता पुढचा ब्लॉग बनजेपर्यंत मी तसं मी शॉर्ट व्हिडिओ तर डेली टाकणारच आहे आणि लाईव्ह पण मी संध्याकाळचं येतेच 9-9:30 वाजता. तुम्ही पण लाईव्ह सगळ्यांनी जोडा आणि प्लीज सगळ्यांनी चांगलंच बोला, वाईट कमेंट कोणी करू नका, हेच माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे, विनंती आहे आणि हात जोडून विनंती आहे तुम्हाला. तर टाटा बाय बाय, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. चला.